दौंडमधून एक धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. नागरिकांच्या जीवाशी खेळ होत असल्याचं या ठिकाणी निदर्शनास आलंय. दौंड शहर आणि तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये म्हशींचे तबेले असून या भागात खुल्या दुधाचा व्यवसाय मोठ्या प्रमाणात चालतो. दौंड शहरातून लाखो लिटर दुधाची विक्री देखील होते. मोठ्या कंपन्या आणि मिठाई शहरामधून दूध पुरवलं जातं. तसेच शहरातील आजूबाजूचे लोक देखील तबेल्यामध्ये जाऊन दूध घेतात. परंतु आता एक धक्कादायक प्रकार उघडकीस आल्यानं आता नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण सध्या निर्माण झालं आहे. दौंड शहरामधील महादेवनगर येथील दिनेश हिरनावळे या व्यक्तीच्या गोठ्यामध्ये इंजेक्शनचा मोठा साठा असल्याचं निदर्शनास आलंय आणि ऑक्सिटोसिन हे इंजेक्शन म्हशीला जास्त दूध यावं याकरिता दिलं जातं. हे दूध मानवी शरीरासाठी अतिशय हानिकारक असल्याचं देखील म्हटलं जात आहे. तसेच म्हशींच्या आरोग्याकरता ते देखील ते हानिकारक आहे. जास्त नफा कमवण्याच्या नादामध्ये दूध व्यावसायिक हे धंदे करत आहेत आणि या दुधाच्या सेवनानं मुलांच्या शरीरातील हार्मोन्सवर विपरीत परिणाम होत असल्याचं म्हटलं जात आहे. गाई आणि म्हशींचं जास्तीत जास्त दूध मिळवण्यासाठी हे भयंकर हार्मोन वापरलं जात आहे. शहरी भागामध्ये चारा कमी असतो. तसेच गेल्या काही वर्षात विविध कारणांमुळे ओला किंवा कोरडा दुष्काळ पडत आहे. परिणामी चारा टंचाई देखील भासते आहे. चारा कमी आहे म्हणून गुरे देखील दूधही कमी देतात. त्यातूनच त्यांच्यावर या हार्मोनचा वापर करून अधिक दूध मिळवण्याचा गोरख धंदा सुरू झालाय. याचाच आढावा घेतलाय आमचे दौंडचे प्रतिनिधी पवन साळवे यांनी.
झूम ऑन न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करतो. अ, दौंड तालुक्यात नव्हे तर पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनेक अ, दुधाचे प्रकार, दुधामध्ये भेसळ अनेक प्रकार उघडकीस आलेले आहे आणि पोलीस प्रशासनाने त्या पद्धतीची कारवाई देखील केलेली आहे. मात्र पोलीस प्रशास प्रशासन आणि अन्न प्रशासन यांच्या डोळ्यामध्ये धूळ टाकण्याचं काम क- करण्याचं काम करत आहेत. कारण नागरिकांच्या जीवाशी खेळण्याचा अ, या ठिकाणी जो धंदा चालवलेला आहे त्या अशा लोकांना कारवाई होणं गरजेचं आहे. अ, याच आम्ही इथं जो अ, तबेला आहे त्या तबेल्यामध्येच आम्ही या ठिकाणी आलो. अ, या ठिकाणी आलो. हा जो तबेला आहे तर तबेल्यामध्ये आम्ही अ, आतमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी पाहिलं की ऑक्सिटोसिन नावाचं जे इंजेक्शन आहे, ऑक्सिटोसिन ऑक्सि त्या ऑक्सिटोसिन इंजेक्शन आहे, अ, त्याच्यावर नंबर वन टाटा हिट असं नाव आहे आणि ते इंजेक्शन मशीनला दिलं जातं आणि मशीनला दिल्यानंतर त्याचं त्या मशीनपासून जास्तीचं दुधाचं उत्पादन देखील होतं. नक्कीच ऑक्सिटोसिनच्या ह्या इंजेक्शनमुळे जी लहान मुलं आहेत त्या धोका निर्माण होऊ शकतो. किडनी आहे, किडनीला देखील धोका निर्माण होऊ शकतो. अशा पद्धतीचं या ठिकाणी जो रॅकेट आहे ते रॅकेट सुरू आहे. तरी देखील अ, पोलीस प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी कारवाई होताना दिसत नाही. अनेक वेळा कारवाई झाली. कल्याणमध्ये देखील काही वर्षापूर्वी कारवाई झाली होती. त्याच्यामध्ये क- तीन चार आरोपींना अ, पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. क्राईम ब्रांचने ती कारवाई केली होती आणि त्या खुलासानंतर असं दिसून आलं की ऑक्सिटोसिन हे जे इंजेक्शन आहे ते इंजेक्शन या मानवी जातीला, मानव जातीला अ, धोकादायक असलेलं पाहण्या त्या निष्कर्षामध्ये अ, दिसून आलं. तरी देखील अ, आता कशा पद्धतीने पोलीस प्रशासन या दौंड शहरातील जे गवळीवाडे आहेत त्यांच्यामध्ये हे ऑक्सिटोसिन नावाचं इंजेक्शन त्या मशीनला दिलं जातं आणि त्यांच्यापासून जास्तीचं दूध उत्पादन केलं जातं. अशा कारवाई होणार का? अशा माफियांवर, दूध माफियांवर कारवाई होणार का, हे देखील पाहण्याजोगे ठरणार आहे. Pawan Salve, Zoom On News, Daund.
Pawan Salve, Zoom On News, Daund.